बरेच दिवस चाललं होतं की जसं आता मोरेश्वरनी सांगितलं की गेल्या 6 महिन्यापासून आम्ही सातत्याने संघटनात्मक दौरा करून आपल्या शहरामध्ये अधिकाधिक आपली भारतीय जनता पार्टी लोकांपर्यंत कशी जाईल हे पाहण्याचं काम करतं दादा आम्ही सर्वच मंडळी करत आहोत. या मतदारसंघातील चारही आमदार या विधानसभेमध्ये अधिवेशनामध्ये नागरिकांचे सातत्याने प्रश्न दादा घेत आहेत. आज तुम्ही पाहत असताना शहराची थोडी येताना तुम्ही माहिती पण घेतली की शहर किती चांगलं नाव रूपाला आलेलं आमचं शहर आहे. खरं तर हे खेडेगावांचं शहर आणि शहराच्या आज या मेट्रो शाखेकडे वाटचाल आहे. दादा हे करत असताना संघटनाही खूप महत्त्वाची आहे. म्हणून आपण जे 14 मंडळ कार्यकारिणी झाली, कार्यकारिणी होत असताना बरेच दिवस त्याच्यामध्ये गेले आणि एक योग चांगला आला की काल तुम्ही अचानक वेळ दिल्यामुळं आज आम्ही युवा मोर्चा, महिला मोर्चा, OBC मोर्चा, काही प्रकोष्ठ आणि सगळे 14 मंडळांच्या कार्यकारिणी दादा या ठिकाणी घोषित करत आहोत. आता कार्यकर्त्यांमध्ये खरं तर निवडणुकीचं वातावरण आहे आणि निवडणुकीच्या वातावरणामुळे आणि आपला दौरा या ठिकाणी होणं खूप महत्त्वाचं होतं, कारण शहराला एक वेगळा मेसेज खरं तर दादा आपल्या येण्याने या शहराला जाणार आहे. आज तुम्ही पाहिले की कमी वेळेमध्ये एवढी उपस्थिती फक्त आपल्या येण्याने होत आहे. आणि दादा याच्यातून बऱ्याच ठिकाणी ज्या प्रभागांमध्ये आम्ही फिरतो आमच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये बरीच खंत आहे की वरिष्ठ लेवलला या शहरासाठी अधिकचा वेळ खरं तर आपण CM साहेबांना सांगून, काही मंत्री महोदयांना सांगून आपण जर दिला तर या शहराची ताकद अधिक बळकट होणार आहे. कारण समोरचे जे काय आपले आहेत, आपल्याबरोबरचे, आपल्या विरोधातले, सातत्याने त्यांचे नेते या शहरामध्ये खरं तर दादा वेळ देत असतात आणि सातत्याने ज्यावेळेस अध्यक्ष म्हणून धुरा सांभाळल्यानंतर हाच प्रश्न मनामध्ये असतो प्रत्येकाचा आल्यानंतर भेटल्यानंतर की आपल्या नेत्यांनी पण आपल्या कार्यकर्त्यांसाठी तो वेळ दिला पाहिजे. खरं तर हे त्यांच्या भावना आहेत दादा, आणि अशा अनेक भावना आमच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आहेत. एवढ्या संख्येने, एवढ्या मनाने खरं तर भारतीय जनता पार्टी इथे काम करते. दादा मागच्या वेळेस आम्ही ज्यावेळेस 2017ची निवडणूक या ठिकाणी लढत होतो त्यावेळेस एवढ्या कॉन्फिडन्समध्ये स्वर्गीय आमदार लक्ष्मणभाऊ जगतापांनी असतील, त्यावेळेस आदरणीय महेशदादा असतील, या दोन्ही आमदारांनी या शहराची धुरा सांभाळत असताना काही ज्येष्ठ नेतेही त्यांच्याबरोबर होते, पण एवढा कॉन्फिडन्समध्ये त्यांनी आदरणीय देवाभाऊंना शब्द दिला होता की काही काळजी करू नका भाऊ, आपला फक्त हात आमच्या पाठीशी असू द्या, या शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचे 80च्या वर नगरसेवक आम्ही आणू आणि त्यांनी ते दोघांनी त्या जोडीने त्यावेळेस करून दाखवलंय. त्यामुळं ती लढाई सोपी नव्हती दादा. आणि आजही दादा तुम्ही एवढा वेळ देताय, जेव्हापासून तुम्ही प्रदेशाध्यक्ष झालेत, कार्यकारी अध्यक्ष झालेत दादा, आपण पाहतोय सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण दिवसातले तुम्ही 18-18 तास 20-20 तास खरं तर तुम्ही वेळ देताय. मला माहिती की वेळ खूप कमी आहे आणि दादा, कारण आपल्यालाही कमी वेळेमध्ये आपल्याला पुढे जायचं आहे, आपल्याला वडगावची पण सभा पुढे आहे आणि परत तुम्हाला मुंबईला जायचं आहे. खरं तर अधिक न बोलता दादा, या शहरामध्ये तुम्ही प्रथम आलात, तुमचं मनापासून सगळ्याच कार्यकर्त्यांच्या वतीने मी स्वागत करतो. आणि दादा, कार्यकर्त्यांच्या मनातली एकच भावना तुम्हाला सांगतो की भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता पिंपरी चिंचवड शहरात येईल एवढा कणखर, एवढा मजबूत आहे. तुम्ही महानगरपालिकेमध्ये तुम्ही दादा लक्ष द्या, आम्ही ऑलरेडी या चारही आमदारांनी आम्ही 100 पारचा नारा दिलाय. दादा तुमच्या पाठिंब्यावर, आदरणीय देवेंद्र भाऊंच्या पाठिंब्यावर, आदरणीय चंद्रकांत दादा असतील, दादांच्या पाठबळावरती आपण आशीर्वाद द्या. आम्ही सगळेच मंडळी एवढ्या ताकदीने लढणार आहोत की आम्ही 100 पार करून तुम्हाला दाखवू दादा. आम्ही याच्यामध्ये फक्त तुमची ताकद आम्हाला लागणार आहे. अधिक न बोलता दादा, तुमचं मनापासून या शहरामध्ये स्वागत करतो आणि या शहरावरती तुमचं असंच प्रेम असू द्या अशा खरं तर तुम्हाला विनंती करतो. आणि उपस्थित एवढ्या संख्येने आमचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहिल्यात, सगळ्यांना सदिच्छा आणि शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.